नमस्कार. इथे जून महिन्यात शेवटचा आठवडा सुरू झालेला आहे, तरीसुद्धा अजून लाडक्या बहिणींना जो बारावा हप्ता आहे, जो जूनचा हप्ता आहे, तो हप्ता भेटलेला नाही. तर तो हप्ता कधी भेटेल, तर त्याचबद्दल आपण इथे माहिती इथे बघणार आहोत. बघा, आत्तापर्यंत आपल्याला एकूण अकरा जे हप्ते हे अकरा हप्ते भेटलेले आहे, म्हणजे साडेसोळा हजार रुपये हे आपल्या अकाउंटमध्ये इथे जमा झालेले आहे. आपण जर मागचं बघितलं तर जो मे महिन्याचा हप्ता आहे, हा मे महिन्याचा हप्ता आपल्याला महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे जून महिन्याच्या सुरुवातीला इथे भेटलेला आहे. त्यानंतर जो जूनचा हप्ता आहे, हा जूनचा हप्ता अशी शक्यता आहे की येत्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यामध्ये आपल्याला तीस तारखेपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये जो जूनचा हप्ता आहे, हा जूनचा हप्त्याचे पंधराशे रुपये ते आपल्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतात. परंतु अजूनसुद्धा इथे महिला आणि बालविकास विभागाकडून कोणतीही अधिकृत जी माहिती असते ती माहिती अजून आली नाही. त्यामुळे असं होऊ शकते की ह्या आठवड्यामध्ये आपल्याला भेटू शकतात. नाही जर भेटले तर आपल्याला पुढच्या म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे शंभर टक्के ते पैसे भेटण्याची ती गॅरंटी आहे. कारण की जर आपण मागचा जर महिना बघितला तर मे महिन्याचा जो हप्ता आहे, हा मे महिन्याचा हप्ता जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे आपल्याला भेटलेला आहे. तर असं होऊ शकतं.